वाल्मिक कराडच्या निर्दोष मुक्तीसाठी वकिलांचा पावणे दोन तास युक्तिवाद, उज्ज्वल निकमांचे सव्वा तासात सडेतोड उत्तर, पुरावेच मांडले. संतोष देशमुख प्रकरणात आजची सुनावणी पूर्ण, आता तीस ऑगस्टच्या सुनावणीची प्रतीक्षा. बीडच्या मस्साजोगमध्ये सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची आज बीडच्या मोक्का कोर्टात तब्बल तीन तास सुनावणी पार पडली. आरोपी वाल्मिक कराडच्या वकिलांनी तब्बल पावणे दोन तास जोरदार युक्तिवाद केल्यानंतर न्यायालयाने कोणताही निर्णय न देता तो राखून ठेवला असून या प्रकरणी पुढील सुनावणी तीस ऑगस्ट रोजी होणार आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी कराडच्या जामीन अर्जाला तीव्र विरोध दर्शवलाय आणि एवढंच नव्हे तर या खटल्यातील इतर आरोपींना दोषमुक्त करण्याच्या मागणीवरही त्यांनी ठाम आक्षेप घेतलाय. हा खटला गंभीर असून आरोपींना कोणतीही सवलत मिळू नये अशी ठाम पवित्रा निकम यांनी न्यायालयात मांडला. आरोपींना जामीन मिळतो का, दोषमुक्त केले जाते का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या पुढील सुनावणीकडे आता सगळ्यांचे डोळे लागले असून या दिवशी न्यायालयीन निर्णयाची दिशा ठरण्याची शक्यता आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी सरपंच देशमुख हत्या प्रकरणात आरोपी वाल्मिक कराडच्या जामीन अर्जाला न्यायालयात जोरदार विरोध केला आहे. या प्रकरणातील दुसरा आरोपी विष्णू चाटे यांनी दाखल केलेल्या दोषमुक्त अर्जावरही निकम यांनी सडेतोड युक्तिवाद केला. आजची सुनावणी तब्बल तीन तास पार पडली. यामध्ये वाल्मिक कराडच्या वकिलांनी तब्बल एक तास पंचेचाळीस मिनिटे युक्तिवाद केला. अटक करताना कराडला अटकेची कारणे सांगितली गेली नव्हती, मात्र निकम यांनी हा दावा खोडून काढला. तसेच आवादा कंपनीचे कर्मचारी सुनील शिंदे यांनी रेकॉर्ड केलेल्या फोन कॉलची तारीख चुकीची असल्याचा आरोपींचा दावा निकम यांनी C D R call detail record सादर करून फेटाळला. सी डी आरनुसार कराडने त्या दिवशी फोन केल्याची नोंद आहे असं त्यांनी न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिले आणि या संभाषणाशी संबंधित प्रत्यक्ष पुरावे योग्यवेळी सादर केले जातील असंही त्यांनी म्हटलं आहे.
वाल्मिक कराड याने त्याला जामीन का मिळाला पाहिजे याविषयी युक्तिवाद केला, त्याला आम्ही विरोध केला आणि का जामीन त्याला देऊ नये याची कारणं न्यायालयात स्पष्ट केली. त्याचप्रमाणे दुसरा आरोपी विष्णू चाटे यानेही मला या खटल्यातून मुक्त करावे, कारण माझ्याजवळ माझ्या विरोधात कुठलाही पुरावा नाही अशा तऱ्हेचा त्यांचा युक्तिवाद होता. त्यावर आम्ही न्यायालयाचं अनेक पुराव्यांकडे लक्ष वेधलं आणि त्याच्या विरुद्ध काय पुरावा आहे याची सविस्तर माहिती न्यायालयाला आम्ही दिली.
मोकोकावरती देखील आक्षेप घेतल्याचं समज, मोकोका जो जो कलम लावलं गेलं ते कसं लावलं गेलं, त्याचबरोबर के सुनील केदी शिंदे याची जी मूळ फिर्याद आहे खंडणी संदर्भात त्यावरती देखील आक्षेप घेण्यात आला.
अनेक मुद्द्यांवरती वाल्मिक कराडला जामीन का मिळावा याबद्दल त्यांनी युक्तिवाद केला होता.
त्याला आम्ही सविस्तर युक्तिवाद न्यायालयात केलेला आहे. त्यांच्या अनेक शंकांना आम्ही उत्तर सरकारतर्फे दिलेलं आहे. त्याबद्दलचा निकाल न्यायालयाने तीस ऑगस्ट रोजी ठेवलेला आहे. त्यांचा एक मुद्दा असा होता की वाल्मिक कराडला अटकेच्या वेळेला त्याची अटकेची कारणं सांगण्यात आली नाही. त्यावरती आम्ही न्यायालयाला त्याला जे कारणं सांगितली होती अटक करतेवेळी, तसेच त्याच्या सही असलेला दस्तऐवज देखील न्यायालयात हजर केला. त्याचप्रमाणे वाल्मिक कराडचा जो जवळचा एक मित्र होता त्याला देखील ही अटकेची कारणं आम्ही दिली होती. त्या संदर्भात आम्ही न्यायालयाचे लक्ष वेधलं आहे.
अशा पद्धतीने
विष्णू चाटे याच्याविरुद्ध खंडणीचा हा जो आरोप होता हा केस पोलिसांनी यापूर्वीच सी आय डीने ताब्यात घेण्याच्या अगोदरच दाखल झालेला होता. त्यामुळे विष्णू चाटेच्या विरुद्ध कुठला गुन्हा नाही या म्हणण्याला काही अर्थ नाही. त्याचप्रमाणे मकोकाच्या तरतुदी या गुन्ह्याला लागत असतात, आरोपीला लागत नसतात. म्हणून विष्णू चाटे याचंच जे गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे खंडणीच्याबद्दल, खंडणीच्याबद्दल त्याने कशा रीतीने वाल्मिकला सहकार्य केलं, वाल्मिकचा कसा उजवा हात होता, याकडे न्यायालयाचं आम्ही लक्ष वेधलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Beed.